परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ रिसोड कडकडीत बंद. दिनांक दहा डिसेंबर रोजी परभणी येथील भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीचे तोडफोड करणाऱ्या समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना त्यास अटक करण्यात यावी. तसेच त्यांच्याशी पाठीशी जे लोक उभे आहेत त्यांना सी बी आय चौकशी करून तातडीने अटक करून त्यांना देशद्रोहाचा खटला लावून शासनाने कठोर शिक्षा करावी. सदर घटनेच्या निषेधार्थ दिनांक अठरा डिसेंबर रोजी संविधानप्रेमी व सर्वपक्षीय संघटना यांनी रिसोड बंदची हाक दिली होती. या हाकेला रिसोड शहरातील सर्व छोटे व मोठे व्यापाऱ्यांनी दुपारी तीन वाजेपर्यंत आपली प्रतिष्ठाने बंद करत सदर बंद कडकडीत शंभर टक्के यशस्वी केला. सकाळपासूनच रिसोड शहरात बंद असल्याकारणामुळे ग्रामीण भागातील नागरिक हे रिसोड शहराकडे आलेच नाही. दिवसभर रस्त्यावर शुकशुकाट होता. शाळा महाविद्यालय सुरू होते, मात्र विद्यार्थ्यांची उपस्थिती अत्यंत नगण्य होती. रिसोड शहरातील सर्वात महत्त्वाचे असलेले बाजारपेठ, भाजीपाला व बाजार समिती बंद होती. अत्यावश्यक सेवा यामध्ये दवाखाने, मेडिकल सुरू होते, तर शासकीय कार्यालयाचे कामकाजही सुरू होते. मात्र शासकीय कार्यालयात नागरिक अत्यंत कमी प्रमाणात दिसून आले. या दरम्यान ब कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनात रिसोड शहरात ठिकठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात होता. यासाठी अत्य अतिरिक्त कुमक बलही बोलावण्यात आले होते.